एखाद्या दिवशी घरामध्ये भाजीला काही नसेल किंवा काय भाजीला बनवायचं सुचत नसेल तशी ही चमचमीत कांद्याची भाजी नक्की करून बघा. अशी एकच भाजी केली तर अगदी भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर तुम्हाला खाता येईल. जर डब्याला न्यायची असेल तर सुकीसुद्धा तुम्हाला करता येईल. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. वेगळी कोणती भाजी असो वा नसो, कांदे बटाटे आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये नेहमी उपलब्ध असतात. तर कांद्याची अगदी झटपट भाजी आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी इथे आपण अगदी लहान लहान आकाराचे एक सात ते आठ आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात कांदे घेतलेले आहेत. तर या भाजीसाठी असे हे छोटे छोटेच कांदे घ्या, जर मोठे मोठे असतील तर एकाचे चार तुकडे केले तरीसुद्धा चालू शकेल. आता इथे या सगळे कांद्याची सालं काढून घेतले, दोन्ही साईड्स काढून घेतलेले आहे आणि असा हा अख्खा कांदा आपल्याला भाजीसाठी लागणार आहे. भाजी छान मऊ रसरशीत होण्यासाठी किंवा आतपर्यंत रस भाजीचा मुरण्यासाठी फक्त चार भागांमध्ये अशा या आपण चिरा देणार आहोत. चिरताना अगदी तळापासून न चिरता फक्त अर्धा अर्धा आपण कांदा असं चिरून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जर कांदे मोठे असतील तर एकाचे चार तुकडे किंवा दोन भाग तुम्ही करू शकता, टोटली तुमची चॉईस आहे. असे सगळे कांदे आपण अर्धे अर्धे चिरून घेतलेले आहेत. आता गॅसवर आपण एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि फक्त चमचाभर यामध्ये आपण तेल घेणार आहोत. तेल छान कडकडीत गरम झालं की चिरून घेतलेले कांदे घालणार आहोत. तर सुरुवातीला तेलावर कांदे आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं मोठ्या आचेवरच थोड्याशा बदामी रंगावर थोडेसे परतून घ्यायचे आहे, म्हणजे यातला कच्चेपणा कमी होतो आणि जो सुगंध असतो कांद्याला तो सुद्धा निघून जातो आणि भाजीला त्याने चव अगदी छान येते. तर एक कांदा माझ्याकडून अगदी तळापासून चिरला गेला तसे असे दोन फोडी झालेले आहेत. तर मोठा असेल तसे हे दोन केले तरीसुद्धा चालू शकेल. असे हे दोन ते तीन मिनिटं मोठ्या आचेवर बघू शकता हलक्याशा गोल्डन रंगावर थोडासा क्रिस्पी आपण कांदा परतून घेतलेला आहे आणि एका सेपरेट ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर कांद्याची भाजीची पूर्वतयारी झालेली आहे. आता सेम कढईमध्ये पळीभर आपण तेल घेणार आहोत. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की इथे आपण अगदी पाव चमचा मोहरी घेणार आहोत. मोहरी छान तडतडू द्यायची आहे, लगेचच यामध्ये बाकीची जिन्नस घालायची नाही. मोहरी अशी छान फुलली की यामध्ये अर्धा चमचा आपण साधं जिरं घेतलेलं आहे. मोहरी जिरं छान फुलायला हवं. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा चांगला बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला साधारणतः मोठ्या आचेवर एक मिनिटभर हलक्याशा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. याचा सुद्धा रंग खूप जास्त बदलायचा नाही, कारण बाकीची जिन्नस सुद्धा आपण यामध्येच परतून घेणार आहोत. कांदा गुलाबी झाला की यामध्ये एक चमचाभर आपण इथे ताजं आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, म्हणजे साधारणतः पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं खलबत्त्यात ठेचून घातलंय. शक्यतो ताजंच घाला, म्हणजे भाजीला चव अगदी छान येते. तर आलं लसूण सुद्धा मिनिटभर आपण चांगली परतून घेतलेली आहे. थोड्याशा गोल्डन रंगावर झालं की इथे आपण दोन मध्यम आकाराचे टोमॅटो रफली चिरून घेतलेले आहे. तुम्ही किसून किंवा याची पेस्ट करून घातली तरीसुद्धा चालू शकेल. टोमॅटोसुद्धा चांगला नरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
साधारणतः एक तीन ते चार मिनटं झालेली आहे. अगदी मध्यम आचेवर टोमॅटो हळूहळू नरम व्हायला सुरुवात झालेली आहे. असा हा छान नरम परतला की यामध्ये आपण रोजच्या वापरातले काही बेसिक मसाले घालणार आहोत, ज्यामध्ये अगदी अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेणार आहोत. घरामध्ये जे रोजच्या वापरातलं साठवणीचं तिखट खात असाल ते आवश्यकतेनुसार वापरू शकता. आपण इथे आपल्या Cooking ticket marathi कोल्हापुरी घाटी मसाला किंवा ज्याला आपण कांदा लसूण मसाला म्हणतो ते घेतलेला आहे. आता यामध्ये आलं, लसूण, कांदा, खोबरं, गरम मसाले, मिरच्या सगळं असल्यामुळे यामध्ये वेगळं वाटण वगैरे घालावं लागत नाही. आणखी महत्त्वाचं म्हणजे वेगळा गरम मसाला तुम्हाला यामध्ये वापरावा लागत नाही, कारण यामध्ये आपण पुरेसा गरम मसालासुद्धा वापरलेला आहे. थोडंसं परतून घेतलं की थोडंसं कोरडं वाटलं, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि न करपू देता मस्त खरपूस आपल्याला ही फोडणी परतून घ्यायची आहे. गॅस अगदी मध्यम करायची आणि अगदी तळापासून ढवळत साधारणतः एक पाच मिनटं चांगलं याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता आपल्या बऱ्याच जणांचं म्हणणं असतं भरपूर जिन्नस, भरपूर मसाले वगैरे आपण जेवणामध्ये वापरत असतो, पण कसं असतं ना, फोडणी जितकी तुम्ही छान खरपूस निगुतीने परताल तितकं भाजीला किंवा पदार्थाला चव अगदी छान येते. म्हणून कोणतेही साध्यातलं साधं जरी स्वयंपाक करत असाल अगदी मध्यम आचेवर चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घेणं गरजेचं आहे. म्हणजे अगदी साधा पदार्थ जरी असला तरी अगदी छान चवीचा आणि मस्त तो खरपूस तयार होतो. असं हे छान तेल सुटलेलं आहे. साधारणतः एक सात ते आठ मिनटं मध्यम आचेवर आपण छान परतून घेतलेलं आहे. फोडणी जितकी तुम्ही खरपूस मस्त परताल तितकं भाजीला किंवा पदार्थाला चव अगदी छान येते. म्हणून हे सगळी फोडणी अगदी मध्यम आचेवर आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर भुरभुरणार आहोत आणि भाजीला लागेल तितकं चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता. कोल्हापुरी घाटी मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, तर त्यानुसार थोडंसं बेतानेच आपण इथे मीठ वापरलेलं आहे. पुन्हा एक मिनिटभर आपण परतून घेतलेला आहे. मस्त रंग आलेला आहे. आता यावर आपण परतून घेतलेला कांदा घालणार आहोत. आता कांदेसुद्धा आपल्याला या फोडणीमध्ये या मसाल्यांमध्ये साधारणतः दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाल्यांमध्ये कोणत्याही भाज्या जितक्या तुम्ही छान परताल त्याच्या आतपर्यंत ते मुरतं आणि भाजीला एकतर रंग चांगला येतो आणि चवही अगदी छान येते. तर इथे साधारणतः चांगला लाल रंग येईपर्यंत आपण एक दोन मिनटं परतून घेतलेला आहे. म्हणजे आपण कांद्याला चिरा मारलेल्या होत्या त्याच्या आतमध्ये चांगला रस मुरला जातो आणि भाजी अगदी मऊसूत आणि रसरशीत खाण्यासाठी तयार मिळते. आता यामध्ये आवश्यकतेनुसार कोमट पाणी घालायचं आहे. शक्यतो कोमट किंवा गरम पाण्याचाच उपयोग करायचा आहे, म्हणजे भाजीला चव आणि रंग अगदी छान येतं. तर साधारणतः ग्लासभर आपण इथे पाणी घातलेलं आहे. मी थोडीशी रस्सा भाजी ठेवलेली आहे, म्हणजे भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर सुद्धा खाता येणार आहे. आता जर तुम्हाला डब्याला करायची असेल तर पाणी थोडंसं कमीच घालायचं आहे. मस्त उकळी आली, झाकण लावलेलं आहे आणि पाच मिनिटासाठी आपण मध्यम आचेवर याला शिजवून घेतलेला आहे. आता कांदा ऑलरेडी आपण मस्त परतून घेतल्यामुळे कांद्याला शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. सगळ्या घरात मस्त भाजीचा सुगंध पसरलेला आहे. नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी चमचमीत कांद्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. भाजीला रंग सुद्धा सुंदर आलेला आहे आणि कांदा थोडासा मऊसूत झाल्यासारखा दिसत असेल. आणि भाजी शिजली की नाही पाकळ्या थोड्याशा मोकळ्या किंवा थोड्याशा सैलसर पडतात.
अशी ही तुमची कांद्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता एखाद्या दिवशी घरामध्ये भाजीला काही नाही, काय भाजीला बनवायचं सुचत नसेल तशी ही कांद्याची चमचमीत भाजी नक्की करून बघा, जी तुम्ही गरमागरम भाकरी, फुलके, चपाती, भाकरी बरोबर खाऊ शकता. भाताबरोबर सुद्धा अगदी मस्त लागतं. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि आपल्या Cooking ticket marathi कोल्हापूरचा घाटी मसाला असेल, कांदा लसूण मसाला असेल, आणखीन सगळे मसाले तुम्हाला जर घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. एक पिन कमेंटसुद्धा केलेली आहे, फक्त त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपला आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.